म्हणजे एक बी आवडतं, एक बी TMC लागली नाही.
काम
ते विषय
मग ह्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं,
ऐका हो साहेब, मग त्याच्यावर तुम्हाला मी खुलासा करतो. 25 दिवस कॅनल चाललाय आपला, आपल्याकडे इथून तुमच्या ऐका की,
एक माझी चारी नीट नाही,
थांब जरा,
ऐका ना
एक चारी नीट नाही. काय ऐकू,
ऐकून घे.
तुम्ही, मग ऐकून पण घेत नाही म्हणलं.
काय ऐकू? माझी चारी एक नीट नाही. कुठल्या चारीला माझं पाणी जात नाही. एक एक किलोमीटर एक चारी 39 क्रमांकाची, 36 क्रमांकाची चारी 7 किलोमीटर आहे, 2 किलोमीटरला पाणी जाते. काय ऐकू तुमचं, काय ऐकू तुमचं सांगा ना, सांगा काय काय ऐकू?
आता तुम्ही सांगितलेलं बी ऐकत नाही तुम्ही. अर्धा 0.86 इकडे बघा 25.
हा, तुम्ही का दुरुस्त झालं केलं नाही माझ्या?
नाही ना, ऐका ना,
हा, माझ्या 7 किलोमीटर शेतकऱ्यांनी काय करायचं सांगा ना, काय ऐकू तुमचं? मी ऐकायला चालू या, मला पाणी द्या, मी एवढं ऐकायला या. हा, काय ऐकू? अशा कितीतरी चाऱ्या माझ्या ना दुरुस्त इथं. हा, माझ्या इंदापूरच्या नावाखाली त्या बारामतीला पाणी जाते.
मग तिथं केलं की
मी काय ऐकू? चारी क्रमांक 36, 37, 38, 39, 40 बारामतीची या गज भरत्यात. ह्या टोकापासून ती टोक गज भरतंय, पण माझ्या इंदापूरला एका पोंदरूच्या तळात टिपका येणार हो, टिपका येणार हो, टिपका पोंदरे. हो साहेब, किती आवर्तन पाणी गेले ते पोंदर तळ्यात माझ्या
साहेब बसा. आहे.
काय काय
बसा
पोंदरूच्या तळ्यात किती आवर्तनात पाणी गेलं या.
खुर्च्या घे की बाहेरच्या बाहेर नाही बसत.
या पहिल्याच आवर्तनाला गेलं, दुसरं तर हे काय आपलं
असू द्या, 2-4 आणा.
बघा ना, सांगा ना काय करू?
खरीप रबी.
काय तिथल्या हरणाने पाणी प्यायचं? कुठं आपण बाटली बी पाणी पिऊ, पण त्यांनी कुठलं पाणी प्यायचं? हरण म्हणते या तळ्यापासल्या हरणाने पाणी काय प्यायचं? आज यांचं काम आहे. अहो साहेब, नदीला पाणी सोडलं पण माझ्या वड्याला पाणी सोडलं नाही यांनी.
बर भगवान, तुला काय विचारायचे ते विचार त्यांना.
नाही, माझं समाधान झालं नाही यांच्याकडून.
काय काय समाधान पाहिजे?
हा, ह्यांनी बरोबर, ह्यांनी जे उत्तर देतात,
काय उत्तर, कशात समाधान होतं?
काय उत्तर देतात ते? चारी क्रमांक 36 किती सांगा मला, किती किलोमीटर चारी या? तुम्ही आज मुख्य इथलं
आपलं
19 किलोमीटर,
19 किलोमीटर चारी. किती किलोमीटर जाते पाणी ते?
19 ते 10 किलोमीटर.
9 किलोमीटर काय करायचं हो? का त्याला हक्क नाही का पाण्याचा?
जाईल ना जाय.
तुम्ही रिपोर्ट दिलाय तसा की 9 किलोमीटर दुरुस्त व्हावं म्हणून.
हो,
इथलं मशीन उचललं, उचललं का मशीन कुठे इथलं?
कुठलं ते नाम फाउंडेशनचं आहे.
ते नाम फाउंडेशनचं.
उचललं म्हणजे हम्म, हां, हम्म, हम्म.
त्यांचा काय त्यांना माझा फोन झालता, मी मशीन उचलणार नाही. बघा मला सांगा, 44 क्रमांकाची चारी या किती किलोमीटरची या? तुम्ही मुख्य इथलं काय लगेच फोन लावतो
ती 10 किलोमीटरची चारी. थांबा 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 थांबा, माझ्याकडे आहे की डाटा आहे तुम्हाला.
मी, सांगतो ना किती किलोमीटरची या
तुमच्याकडे डाटा आहे सगळा.
नाही, मी सांगतो की तुम्हाला आता
बघून, मी सांगतो ना बिन बघता.
बघून म्हणजे चारे माझ्याकडं 60 चारे आहेत त्या.
अहो मुख्याध्यापक आहे, तुझ्या शिक्षकाचे नाव माहीत पाहिजे बघून.
मग तेच म्हणलं 60 चारे आहेत इथं. मग बघूनच सांगावं लागतं, चाऱ्यांची लांबी बघूनच सांगावं लागेल तुम्हाला.
सांगा, सांगा, सांगा,
चुकी सांगून जमल का? बघून क्लिअर सांगितलं
हम्म.
मी सांगतो ना ॲक्युरेट किती या.
नाही. तसं नाही.
मी सांगतो की तुम्हाला 44 नंबर ना,
हा,
44 आमच्या सेक्शनच्या अंडरमध्ये येत नाही.
44 नंबर चारीची लांबी आहे 13.12 किलोमीटर आहे.
तुम्ही काय सांगितली?
हा, इकडे बघा, तुम्ही तसं आडवत लावत बसू नका.
बरं जाऊ दे हा विषय.
माझ्याकडे 5 चार्ज आहेत,
अहो, ते 10 म्हणले एका दोन इकडं
बर
माझ्याकडे 5 चार्ज
तिकडं.
बर बर ठीक
आहेत, 5.
थोडं परीक्षा घ्यायला आलाय त्यांची.
आहे, पण ठीक आहे, पाणी जात आहे कुठपर्यंत?
पाणी त्याला एक साधारणतः ह्या वेळेस तर 3-4 किलोमीटर पाणी गेलं.
3 का 4? परत उत्तर थांब,
इकडे बघा, इकडे बघा साहेब, तुम्ही असं
कॅमेरा कोणता कॅमेरा धरलाय?
मला थांब द्या.
इकडे बघा, तुम्ही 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 तसं मागचे ऑडिट तुम्ही काढत बसू नका.
कशाला धरलाय तो कॅमेरा? त्यांनी सांगितलंय.
नका नका शेती काढ, राहू द्या.
तुमचं हे.